त्यावेळी आपला दहावीचा निकाल चांगला लागला पाहिजे, त्या दृष्टीने तुम्ही तयारी करून घ्या मुलांची.
छड्डी लागे छम छम, विद्या गम गम. टेन्शन घ्यायचं नाही, निकाल आपलाच लागणार.
टाइम झाले, बेल द्या.
Sit down. हे बघा, आज आपल्या शाळेचा पहिला दिवस आहे. हा, आपण प्रथमतः हजेरी घेऊ.
आदिवासी सर.
हा, या.
अरे तुझं लक्ष कुठं आहे?
साईडला चहा पडला का? तिला बघत होतो. म्हणजे चालायचं आली.
माझं नाव धांडोरे SB. तुम्हाला मी मराठी विषय शिकवण्यासाठी आलेलो आहे. आता पट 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 तुमची ओळख करून मला द्या. हा.
फेंगे नाव आहे माझं.
बस.
प्रेम वाघमारे.
करण धांडोरे.
आली बघा चंपाकली.
ए मेल्या, चंपाकली कोणाला म्हणतो रे?
ए, तुझं खरं नाव सांग.
टँगो.
ए, शांत बसा.
लगा.
पैलवान, तुझं नाव सांग.
हो सर, आमच्या सगळे मागची बाहेर येते.
बाय.
बाय. तुम्हाला मुलींना काय वेगळं सांगायचं का? पटापट नाव सांगा.
प्रीती नाईक, रसिका बसले, अरुणा भोसले, ज्योती धांडोरे, प्रियांका, कोमल, रुपाली.
साक्षी,
ए चंपाकली.
ए नालायका, चंपाकली कुणाला म्हणतो रे? माझं नाव काय सांगू काय का कानाखालीच सांगते बघ.
मी तुला कुठं म्हणलोय?
कोण बोललं रे?
हो सर, बघा हीच बोलतोय बघा, हीच बोलते सारखं.
हो सर, मी नाही सर.
हा, हीच आहे.
हो सर, नाही मी.
हा हो सर, ही जाय ही जाय ही जाय.
हीच आहे.
हा.
काय रे असला आगाऊपणा? हा, अजिबात असल्या शाळेत खपून घेतलं जाणार नाही. शाळा शिकायची का नाही तुला? हा, तिकडं आई वडील तुझं काबड कष्ट करून तुला शाळेत कशासाठी घातलंय? थोडं तरी भान ठेव. धिंगाणा करायसाठी येतो का शाळेत?
परत असं होणार नाही सर.
अभ्यासाकडे लक्ष आहे का तुझा? हा, तू नीट शिकणार आहेस का वर्गाच्या बाहेर काढू तुला?
हा सर, त्यांना बाहेरच काढा, उगा त्यांच्यामुळे आमचं नुकसान नको.
पाठ क्रमांक 1, जय जय हे भारत देशा, कवी मंगेश पाडगावकर, तुम्हाला माहित असते. सन 1929 ते 2000. संत मीराबाई, संत कबीर, संत तुळशीदास हे त्यांचे काव्यसंग्रह. ठीक आहे, वेळ खूप झालेला आहे. राहिलेला भाग आपण पुढच्या तासाला बघू.
ठीक आहे सर.
दादा, चॉकलेट द्या ना. ए ईशे, चांगलं चॉकलेट घे. मला कॅडबरी माग की.
तू कॅडबरी घेणार?
मला कॅडबरी माग की.
कॅडबरी पण द्या.
हा द्या. 10 रुपयाची घे चॉकलेट. पडलं बघ. उचल उचल उचल. आली आली माझी कॅडबरी. ही धर तुला कॅडबरी.
अरे किरण्याच्या आयटम आलं तिथं काय घेतलंय बघ रे. अरे चॉकलेट घेतलं वाटतं, घे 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 घे. अरे
आई, चॉकलेट नाही चांगलं, आपण चल दुसरं घेऊया.
बाय संग भांडणं करतोयस, एवढी मस्ती आहे ना तुला, आहे ना तुला.
काय झालं करण? का भांडला माझ्या?
मला लय आवडते ती, लय म्हणजे लय म्हणजे लय आवडते.
होय, तू आज तिला प्रपोजच कर. व्हायचं आहे ते होऊ दे, काय व्हायचं आहे ते होऊ दे, आम्ही आहे ना, मग बिंदास लढ.
अरे मला तीच दिसते, तिच्याशिवाय माझ्या डोळ्यासमोर काय दिसत नाही. काय करू यार शे.
तू भावा, तू आज तिला प्रपोज कर, आम्ही आहे ना, व्हायचं आहे ते होऊ दे. काय तुला किती वेळा सांगू, तू काय ऐकतच नाही आमचं. जा बिंदास प्रपोज कर, आम्ही आहे बस.
अय करण्या आली बघ. जरा जाऊन येऊया. रुपाली चला सासरमध्ये. पुढे बघ ना.
काय म्हणते लागा तुला ते, चल, चल.
प्रियांका.
लगा त्याजवळ नंबर आणायला सांगितलं, बारक्याजवळ येते का नाही काय माहित. अरे नंबर आणला भाऊ?
आणला की.
अरे खरंच दिलाय भाऊ? कर बघू घे.
पैसे दे पहिले.
काय रे भावा, पैसे हे घे. चल थांब थांब, नंबर दे, नंबर दे भावा, नंबर दे. 889 9. ओके बाय, जा.
अरे काही येडाय का लगा?
Good morning sir.
Sir.
आज तुमचे सर आले नाहीत, त्यामुळे मी आज तुमच्या तास घेणार आहे. तू उठ रे. सगळे आलेत का?
होय.
बरं, काय घ्यायचंय आज मुलांना?
काय बी.
काय पण बघू रे तुझी वय जरा. अरे कुठं लक्ष देतोय? माझ्याकडे कुठं बघत होता? काय चाललंय तुझं? या या.
Good morning sir.
बसा बसा बसा.
बसा का?
सर.
काय चाललंय सर?
काय मुलांचं चालू आहे ना?
ओके, काय चाललंय?
काय मुलांचं शेवटचं वर्ष आहे.
सोडून जाणार आहे. जरी शाळा सोडून जाणार असाल तरी या शाळेची आठवण आपण ठेवली पाहिजे कायमस्वरूपी. दुसऱ्या शाळेमध्ये जाणार असाल पण जुन्या शाळेची आठवण आपण न विसरता कामा नये. काही आठवणी, काही चुका, काही ज्या झालेल्या असतील त्या झालेल्या चुका आपण विसरून जाणं आणि इथून शाळा सोडून दुसऱ्या शाळेमध्ये जाणं आणि दुसऱ्या शाळेमध्ये जाणं म्हणजेच काय, आपण त्या जीवनामध्ये यशस्वी होणं. जसं पक्षी उंच भरारी मारत असतात त्या पद्धतीनं आपण सुद्धा या शाळेतून जाऊन म्हणजेच उंच भरारी मारणार आहात, त्यामध्ये आपण यशस्वी होणार आहात. कोणाची उंच भरारी असेल, कोणाची आखूड भरारी असेल, त्या पद्धतीनं आपण शिक्षण घेणार आहात. अशा पद्धतीनं आपण गेलं पाहिजे. आता बघू बरं तुमच्यातलं कोण कोण आहे आणि कोण पुढं होणार या बाबतीतलं थोडा अंदाज घेऊया आपण. एवढे मी सांगितलेलं आहे. आता आपणाला काय व्हायचं ते सांगायचं.
मला गवंडी बनायचं आहे.
का हो गौंडी का म्हण?
गवंडी नाही बनलं तर लोक घर कशी बांधायची लोकांची?
बर घर ठीक आहे बांधणं, पण मुलांचा आपल्या थोडाफार विचार केला पाहिजे.
सर भरपूर पैसा मिळतोय बांधल्यावर घर.
पैसा सर्वस्व आहे का?
नाही.
पैसा सर्वस्व आहे का?
नाही.
बर ठीक आहे. हा
सर मला वॉचमॅन व्हायचं आहे.
का हो वॉचमॅन? तुम्ही नेपाळनं आलेला आहे काय वॉचमॅन व्हायला?
हा वर बघा, नेपाळ आलेला आहे का तुम्ही? मग का म्हण वॉचमॅन व्हायचं? एखाद्या वेळेला म्हटलं पाहिजे देशाची सेवा करण्यासाठी मी त्या सैनिकीमध्ये पेशा पत्करतो. बसा काय. हा, तुला काय बनायचं आहे बाळ?
सर, मला डॉक्टर बनायचं आहे.
का?
अतिउत्तम दर्जाचा डॉक्टर बनायचं आहे सर मला, कारण आजच्या पिढीला डॉक्टरची गरज आहे.
हा, बरोबर आहे. ध्येय आपलं चांगलं आहे. या ध्येयानं आपण जर प्रेरित झाला तर आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि माणसाची सेवा करू शकतो.
हो. हो सर, 100% प्रयत्न करणार मी आणि डॉक्टर होणारच.
बसा खाली. हा, तुला काय बनायचं आहे?
सर, मला इंटरनॅशनल डॉन बनायचं सर.
बरोबर आहे. आपण दिसताय त्या पद्धतीनं, त्यामुळं डॉन होणारच. तुमचं ध्येयच ते.
ते सर्व विचार आहे मला
हा, तुमची गँगच आहे ती, तुमच्या संगतीनच आहे ना तो, त्यामुळे तोही होणार आणि तोही होणार.
सर, ते आपली संगतच आहे.
हा,
हा सर.
तर मला याला राईट हँड व्हायला आहे.
राईट आहे. तुला काय बनायचं आहे? म्हणजे तुम्ही त्रिदेव झाला. हा, तुला काय बनायचं आहे?
मला इमाना ड्रायव्हर बनायचं.
तुम्हाला जर काय, तुम्हाला काय बनायचं आहे?
इंजिनियर बनायचं. ह्या गवंड्यांना कामं द्यायचे.
या गवंड्यांना कामं द्यायची असतील.
हो.
अतिउत्तम. हास्य झालं.
7175.
तुम्हाला?
मला टीचर व्हायचंय तुमच्यासारखं.
हा, उद्दिष्ट चांगलं. तुम्हाला?
सर, मला आई वडिलांची सावली व्हायचं.
अतिशय चांगलं.
सर, मला पोलीस व्हायचंय.
का पोलीस?
या दोन लोकांची मस्ती जिरवण्यासाठी मला पोलीस बनायचंय.
बदलाच घ्यायचा. बदला घेण्यासाठीच अशा पद्धतीचं आपलं ध्येय पाहिजे. बसा. हा, तुम्हाला?
मला काहीच नाही होईल.
काय नाही, मोकळंच. म्हणजे पुढं नुसतं जायचं रस्त्याला चालत. हा, पुढं?
तिला नाही व्हायचं तर मला पण नाही व्हायचं.
काहीच नाही. ठीक आहे. तू जो निर्णय डॉन बनण्याचा घेतलेला आहे तो निर्णय मात्र तू बदलला पाहिजे आणि देशाची सेवा करण्यासाठी सैनिक भरतीमध्ये तू गेला पाहिजे आणि देशाची सेवा करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामध्ये देशाची ताकद एवढंच करणं फार गरजेचं.
प्रियंका थांब ना, माझं काम आहे तुझ्याकडे.
काय काम आहे रे तुझं तिच्याकडं? असू दे कोमल, त्यांचं काहीतरी काम असेल, चला आपण पुढे जाऊया.
प्रियंका, प्रियंका ऐक ना,
बोली काय काम आहे?
मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे.
बोल ना.
ऐकून घेशील?
हा.
रागाला नाही जाणार खरं? मला तुला आवडत.
समजलं नाही का तुला अजून?
आईला पहिले तंबाखू. आईला कोण आहे? शाळेला दाखवतो यांना कपडे. काय करू दे तिकडे खाली?
काय झालंय मुन्ना?
हा तू ग बस, तुझ्या लाडामुळे एवढे झाले. हा कोण होते पोरं?
मी शाळेतला होता.
मग शाळेतला मग शाळेतच घालायची असते, इकडे काय असते खाणीमध्ये? आम्ही ऐकलं नाही का, बघितलं नाही? हा मला काय समजणार आहे कोण आहे कोण नाही? मी काय बघितलं नाही काय? हा बघितलं नाही का मी?
अरे भैया तसं काय नाही.
आता तसं काय ना मगच बोलत बसलेली होय. हा अरे
अरे सोडा, काय केलं, काय केलं कळू द्या तरी.
तुझ्या पोरानं काय केलंय माहिती आहे का? काय केलं माहिती आहे का? माझ्या बहिणीला दिसा डवळ्या अडवून प्रपोज मारतोय. लायकी आहे काय ती? हा आहे का लायकी?
अरे बाळा
आहे का लायकी? ए धर सोन्या इकडे, सोन्या इकडे, धर धर दे याला इकडे, दे तिकडे त्याला.
सोडा सोडा त्याला, माफ करा साहेब, माफ करा साहेब, माफ करा
त्याला माफ करा. लायकीत आहे ना, लायकीत राहायचं, जातीच्या वर जायचं नाही, कळलं का? हा आणि पोरा नीट पट्टीत आणायचं, कळलं का?
साहेब, माफ करा. सांगतो साहेब, सांगतो सांगतो, माफ करा.
हा एवढं लक्षात घ्या, कळलं का? हा आणि मला माफ करा, तुम्ही माझ्या बापासारखा आहे, तुमच्या राहतो. चला बर जाऊ का? चला रे, उचल याला. धर रे, धर. ओय, परत जर बहिणीकडे नजर वाकडे करून बघितलं ना, पट्टीत घेऊन पट्टीत कार्यक्रम करून, कळलं का? आणि तिच्या परत आवते होते सुद्धा दिसत नाही काय. हा चल लेट, चला रे.
माहिती आहे?
हो, माहिती आहे की. सॉरी करण, माझ्याबद्दल खूप त्रास झाला.
तुझ्या भावानं खूप मारलंय. मला मारल्याचं दुःख नाही ग, माझ्या वडिलाला पण मारलंय. प्लीज मला समजून घे. या दुनियेत आपल्याला समजून घेणार कोणच नाही ग. खरंच हे प्रेम नकोच आपल्याला आता. खरंच मला माफ कर. तुझ्या प्रियंका, तुझ्याशिवाय जगू शकत नव्हतो ग, पण नको, बस, नको आहे प्रेम मला. प्रेमासाठी जर आपल्या घरच्यांना त्रास होत असेल ना तर
नात्यामुळे जर आपल्या घरच्यांना त्रास होणार असेल तर तुझा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा.